नमस्कार. मीराने सत्यजितला जेलमधून सोडवून आणलेलं असतं. मीरा जेव्हा सत्यजितला घरी घेऊन येते तेव्हा देविका खूपच कांगावा करते. देविका मोठमोठ्याने ओरडते, काही झालं तरीसुद्धा हा गुन्हेगार या घरात राहू शकत नाही, या गुन्हेगाराला या घरात जागाच नाही. तेव्हा मात्र मीरा बोलते, देविका कुणाला गुन्हेगार म्हणतेस? मुळात त्यांनी काहीच केलं नव्हतं. अगं हे घर सोडवण्यासाठी त्यांनी दुसऱ्याचा गुन्हा स्वतःवरती घेतला होता. बाईसाहेब येता जाता त्यांना बोलत असता, त्यांचा अपमान करत असता, पण खऱ्या अर्थाने या घराची काळजी फक्त आणि फक्त यांनाच आहे. तेव्हा लगेच निरूपा बोलते, त्याला कुणी सांगितलं नाही नसत्या चौकशा करायला आणि नसती संकटं स्वतःच्या अंगावर घ्यायला. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी याला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र मीरा बोलते, बाईसाहेब एक ना एक दिवस तुम्हाला तुमच्या गोष्टीचा पश्चाताप होईल आणि तो पश्चाताप मी स्वतः करवेन. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा बाईसाहेब, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि तुमच्या या वागण्याला काडी मात्रही अर्थ नाही. तुम्ही अशा काही अडकणार आहात ना की बघा, ज्या मुलावरती आजपर्यंत विश्वास ठेवला, ज्या मुलाला आजपर्यंत पाठीशी घालताय, खरं तर तो मुलगा किती नालायक आहे हे तुम्हाला वेळीच कळेल. आणि एकदा जर का तुम्हाला ती गोष्ट कळाली की मला काहीही सांगण्याची गरज नाही. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते आणि मीराला खूपच राग आलेला असतो. मीरा मोठ्याने बोलते, पुरे, खरं सांगायचं तर मला या गोष्टीमध्ये आता पडायचंच नाही आणि लवकरात लवकर सगळं काही मला नीट करायचं आहे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. बाईसाहेब तुम्ही सगळं काही माझ्या नवऱ्यावरती आरोप करताय, पण जरा तरी विचार करा, माझ्या नवऱ्याने काहीच केलं नाही. त्यावेळेला देविका मोठमोठ्याने रडते आणि बोलते, खरं सांगायचं तर याच्यामुळे मला माझ्या वडिलांशी संबंध तोडावे लागतील, ते तर आता माझ्याशी बोलणार सुद्धा नाही. तेव्हा मात्र मीरा कसल्याही गोष्टीचा विचार न करता सत्यजितला म्हणते, बस झालं, आजपर्यंत खूप ऐकून घेतलं पण आता नाही. आणि उलट्या हाताची सनसनीत कानाखाली देविकाच्या लगावून देते आणि देविकाला म्हणते, गप्प बस, कोण तुझे वडील? मला सुद्धा बघायचे तुझे वडील कोण आहेत ते. दाखव का एक दिवस तरी फोटो, मला सुद्धा बघू देत ना तुझे वडील कोणत्या देशात राहतात, कुठे राहतात, किती श्रीमंत आहे. काय ना बाईसाहेब, तुम्ही फक्त हिच्या बोलण्यावरती विश्वास ठेवलात आणि सगळं काही सगळं काही तुम्ही गमावून बसणार आहात. तेव्हा मात्र देविका बोलते, उगाच काही बोलू नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, गप्प बसा तुम्ही, तुम्ही सगळे मिळून बाईसाहेबांना फसवताय, मला कळत नाही का? मला सगळं काही समजतंय, पण मी मात्र शांत आहे, कारण मला कोणत्याच आता तरी गोष्टीमध्ये लक्ष घालायचं नाही. पण देविका, यापुढे जर का सारखं सारखं काही यांना बोललीस तर मात्र तुझा सगळा भूतकाळ समोर आणेन, आणि एकदा जर का तुझा सगळा भूतकाळ समोर आणला ना तर तू स्वतःला माफ करू शकणार नाहीस देविका. त्यामुळे तू माझ्या नादाला लागू नकोस, नाहीतर खूपच भयंकर गोष्टी घडतील. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, पुरे मीरा, तू जे काही करतेस ना ते पुरे कर, कारण तुझ्या वागण्याचा त्रास मला होतोय. तेव्हा लगेच मीरा बोलते, अजिबात नाही, खरं तर कोणतीच गोष्ट पूर्ण करण्याची गरजच नाही. मुळात मला सगळं काही कळून चुकलंय आणि आता मला त्याच गोष्टीचा विचार करायचा आहे. काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला सोडणार नाही. तेव्हा मात्र मीरा मोठ्याने बोलते, नका सोडू, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची देविका, तू किती खोटं बोलतेस आणि किती घाणेरडं बोलतेस हे तुझं तुला कळेलच, आणि त्यावेळेला मात्र तू कधीच या घरात नसशील याची सोय मी करेन. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग येतो आणि देविका मोठ्याने बोलते, मीरा, हे घर माझं सुद्धा आहे. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, तू कोण ग माझ्या देविकाला बोलणारी, तुझी हिंमतच कशी झाली? मुळात आत्ताच्या आता चालती पड. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, ज्या मुलांवरती विश्वास ठेवताय ना तोच तुमचा बबड्या तुम्हाला वृद्धाश्रमात ठेवण्याची स्वप्न बघत होता. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काहीही कराल आणि सगळ्या गोष्टी तुमच्या म्हणण्यानुसार होतील? नाही हो, तुम्हाला काही काही गोष्टी कळतच नाही म्हणून तर तुम्ही असं वागताय. मुळात मला तुमच्याशी बोलायचंच नाहीये. खरं तर मला कळून चुकलंय की तुमच्याशी कोणत्याही गोष्टीवरती बोलण्यापेक्षा एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा आता तुमच्याशी पुराव्यानुसारच बोलायचं, त्याशिवाय बोलायचं नाही. पण बाईसाहेब, तुम्ही प्लीज स्वतःच्या मनावर ताबा ठेवा, नाहीतर एक दिवस तोंड घशी आपटाल आणि अशा काही आपटाल की बस. आता तर कोणत्याच गोष्टीचं विचार करायची सुद्धा गरज नाही.
तेव्हा मात्र मीरासुद्धा खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. मीरा मोठ्याने बोलते, मी तुम्हाला नक्कीच चोख उत्तर देईन. त्यावेळेला लगेच देविका बोलते, काय चोख उत्तर देणार आहेस तू? त्यावेळेला लगेच मीरा निरूपाला बोलते, बाईसाहेब, या मुलीवरती फक्त विश्वास ठेवलात की हिचे वडील फॉरेनरला राहतात, पण खरंच प्रत्यक्षात तुम्ही बघितलंयत? हिने काही तुम्हाला पुरावा दिलाय? नाही ना, फक्त विश्वास ठेवलात. पण हाच विश्वास तुमचा हिने जर का खोटा ठरवला तर काय कराल बाईसाहेब? त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, देविका खोटं बोलणार नाही याची मला खात्री आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका खोटं बोलणार नाही की बोलेल याची खात्री असण्यापेक्षा आधी तुम्ही त्याचा पडताळा करायची गरज होती, पण तुम्ही मात्र त्या गोष्टीचा पडताळा घेतला नाही. आणि आता मात्र मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे, ज्या मुलीवरती विश्वास ठेवलात ती मुलगी खरोखर विश्वास ठेवण्याच्या लायकीची तरी आहे का, या गोष्टीचा आधी विचार करा आणि नंतरच सगळ्या गोष्टी नीट पडताळा, त्याशिवाय कोणतीच गोष्ट करू नका. आणि काही झालं तरीसुद्धा मला तुमच्याशी या भाषेत बोलायचं नाही. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते आणि मीरा मोठ्याने बोलते, खूप झालं, आता काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे. पण बाईसाहेब बघा, विचार करा, लवकरात लवकर जर का सगळं काही नीट झालं तर कदाचित सगळ्या गोष्टी पार पडतील आणि सगळं काही नीटच होईल. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. मीरा मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता तुम्ही निर्णय घ्या आणि काय तो विचार करा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाचा भूतकाळ निरूपा पडताळून पाहिल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.